नमस्कार मंडळी, अभिमान माझा महाराष्ट्र या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी Ajay Kamble तुमचं मनापासून स्वागत करतो. रात्रीचे वाजलेत आता बरोबर साडेदहाच्या वरती झालेले आहेत आणि मी जातोय ॲक्च्युली घाई गडबडीमध्ये, अचानकपणे ठरलं आहे काही प्रायव्हेट कामं असल्यामुळे आणि काही गोष्टींमुळे थोडंसं जातोय कोकणामध्ये. सो आता मी निघणार आहे कोकण कन्याने, कारण साडेबारा वाजता ती कोकण कन्या येते पनवेलला. सो पनवेलवरून आता बसणार आणि यानंतरचा प्रवास कसा होतोय किंवा यानंतरच्या काही गोष्टी चांगल्या दाखवण्याच्या असतील तर त्या तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. आणि I hope तुम्ही हा व्हिडिओ माझा एन्जॉय कराल आणि नेहमी आता व्हिडिओ टाकत राहणार आहे मित्रांनो, तर तुम्ही नक्की चॅनलवरती माझी व्हिडिओ बघत राहा, नक्कीच आवडतील तुम्हाला. तर चला मग आता वेळ न दौडता आपला प्रवास चालू करूया, आजच्या या जर्नीला सुरुवात करूया. कारण कोणी जरी सोबत नसलं तरी तुमच्यासारखे लोक माझ्यासोबत असतात असा फील होतोय. सो चला let start journey. त्या ठिकाणी नेहमीच येऊन शेअरिंगसाठी थांबतो, त्या ठिकाणी येऊन थांबलोय मित्रांनो. आता काय सापडतं का बघतो आणि लवकरात लवकर स्टेशनला पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आता ऑलमोस्ट साडेदहा क्रॉस झालेत, पावणे अकरा होत आलेत, कारण की मला लवकरात लवकर जाणं गरजेचं आहे. इथं जर टाइमपास करत बसलो तर पुढे देखील ट्रेन काय लेट होतेच. ती सी एस टीवरून अकरा पाचला समथिंग सुटते असं कन्फर्म नाही बघितलेलं, पण तरी पण आहे एक अंदाज. कंटिन्यू सुट्ट्या लागल्यामुळे प्रचंड गर्दी आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड. मी आता आहे पनवेल स्टेशनवरती, माझ्या मागे बघत असाल कशा प्रकारची गर्दी आहे, जबरदस्त. येणाऱ्या तितक्याच गाड्या आणि जाणाऱ्या पण तितक्याच गाड्या आहेत. सो कोकणातल्या किती जरी फेऱ्या वाढवल्या तरी मला वाटत नाही की पब्लिक कमी होईल. ढिगाण आहेत लोक, ढिगाण. दुसरे आलेले आहे पण ओके. चला, कोकण कन्या एक्सप्रेस ही जाऊन आलेली आहे आणि आपले आता येणार आहे ती साडेबारा म्हणजे बारा ट्वेंटीला इथे येईल.
मित्रांनो, काही वेळा असं होतं की व्हिडिओ काढल्यानंतर नंतर ज्यावेळी एडिटिंगला व्हिडिओ घेतो त्यावेळी समजतं की तो साऊंड रेकॉर्ड झालाच नाही. त्यावेळी असा काही वेळा पोपट होतो. पण तुम्ही सज्ञान आहातच या गोष्टीमध्ये की तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघून तुम्हाला कळत असेल की माझी अवस्था नंतर एडिटिंगच्या टायमाला काय झाले असेल. पण काहीदा असंच होतं आणि ते मला मग एडिट करताना खूप प्रॉब्लेमॅटिक वाटतं. पण it's okay, enjoy करा मित्रांनो.
एक गाव तुम्हाला दाखवलेलं होतं, खूप छान आहे, मला आवडतं तिथला निसर्ग आणि टुमदार अशी घरं, एक नॅचरल ब्युटी आणि मिळणारा तो मनसोक्त ऑक्सिजन आणि बरंचसं काही तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. पण चला let's go, enjoy करूया.
नमस्कार मित्रांनो, मी अजय कांबळे माझ्या अभिमान माझा महाराष्ट्र या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज कोकणातला हा अविस्मरणीय सौंदर्य सोहळा पाहण्यासाठी मी कोकणात आलो आहे आणि हा सौंदर्य सोहळा मी तुम्हाला देखील दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, निसर्गाशी असलेली आपली नाळ आणि निसर्गाशी असलेलं आपलं नातं हे तुम्हाला दाखवण्यासाठी आज घेऊन आलोय तुम्हाला मी ह्या कोकणामध्ये. तर चला तर मग आजच्या या सुंदर अशा एपिसोडला सुरुवात करूया. येता तुझ्या कुशीत निसर्गा बेहद जगावेसे वाटले. येता तुझ्या कुशीत निसर्गा बेहद जगावेसे वाटले. उमलत्या नाजूक कळ्यांना पाहून हसावेसे वाटले. उमलत्या नाजूक कळ्यांना पाहून हसावेसे वाटले. तलम ओली माया मातीची पात्यांशी बोलावेसे वाटले. तलम ओली माया मातीची पात्यांशी बोलावेसे वाटले. हिरवा वारा हिरवे पक्षी जंगल व्हावेसे वाटले. हिरवा वारा हिरवे पक्षी जंगल व्हावेसे वाटले. मित्रांनो, असा हा अद्भुत सोहळा, अद्भुत नजारा, डोळ्याचे पारणे फेडणारा निसर्ग पाहिल्यानंतर तोंडातून अशी सुंदर अशी कविता निघते जी निसर्गाची कौतुक करणारी. फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश, दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश. रान जागे झाले सारे पाय वाटा जाग्या झाल्या. रान जागे झाले सारे पाय वाटा जाग्या झाल्या. सूर्य जन्मता डोंगरी संगे जागल्या सावल्या. एक अनोखे लावण्य, एक अनोखे लावण्य, एक प्रकाश प्रकाश. फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आभाळ आभाळ. फिटे अंधाराचे जाळे झाले मोकळे आकाश.
तर मंडळी, खूप उशीर झाला आणि शेवटी मला आराम करावा लागला, कारण की रात्रभर प्रवास केल्यामुळं पाठीची चाळण झालेली होती. त्यामुळं आल्या आल्या इथे थोडंसं आराम केला. हे कोकणातलं सुंदर साधं असं घर आहे. खूप छान असं वातावरण आहे. नारळी पोपळीच्या बागेमध्ये वसलेले सुंदरशा घरामध्ये थोडासा रेस्ट घेतल्यानंतर मनाला एक प्रकारची शांतता आणि खूप प्रकारचा रिलॅक्सेशन भेटलं. सो ही मजा कुठंच येणार नाही. माझ्या मागे बघत असाल ही नारळीची झाडं, हे रतांब्याचं झाड जे आपण कोकम पितो त्याचं झाड आहे. आणि इथं आता आम्ही निघतोय, त्यामुळं देत आहेत आम्हाला फणस वगैरे. त्यामुळे ही पण मजा कुठेतरी वेगळी आहे. ह्या गोष्टी असायला पाहिजेत. म्हणजे मागे बघत असाल आंबे पडतायत ते. छानसं वातावरण आहे, खूप छान.
मित्रांनो, काही वेळा असं होतं की व्हिडिओ काढल्यानंतर नंतर ज्यावेळी एडिटिंगला व्हिडिओ घेतो त्यावेळी समजतं की तो साऊंड रेकॉर्ड झालाच नाही. त्यावेळी असा काही वेळा पोपट होतो. पण तुम्ही सज्ञान आहातच या गोष्टीमध्ये की तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघून तुम्हाला कळत असेल की माझी अवस्था नंतर एडिटिंगच्या टायमाला काय झाले असेल. पण काहीदा असंच होतं आणि ते मला मग एडिट करताना खूप प्रॉब्लेमॅटिक वाटतं. पण it's okay, enjoy करा मित्रांनो.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, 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 स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ नामाचा स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ नामाचा घोष करा, स्वामी समर्थ नामाचा घोष करा, स्वामी समर्थ स्वामी समर्थ नामाचा घोष करा, स्वामीने दिले नावही पहिला तिरा, स्वामीने दिले नावही पहिला तिरा, स्वामीने दिले नावही पहिला तिरा.
बोलत नाही आता, तुमची रजा घेतो मित्रांनो, कारण की जे काय निसर्ग दाखवण्याचा प्रयत्न केला आजच्या एपिसोडमध्ये, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कारण रोजरोजच्या दगदगीतून थोडासा विसावा या शरीराला मिळण्यासाठी, नवा ऑक्सिजन घेण्यासाठी, ही फ्रेश मोकळी हवा घेण्यासाठी शरीर कसं बघा खुलून गेलंय. कुठलाही विचार येत नाही, कुठलाही कुठलाही म्हणजे कुठलाही विचार मनामध्ये येत नाही. असा हा निसर्ग बघितल्यानंतर खरोखर डोळ्याचे पारणं फिटतात आणि एक स्वर्गसुख मिळतं, मनाला शांतता मिळते. जितकं बोलावं तितकं कमी, कारण की प्रेमात पडलो या निसर्गाच्या, बाकी काय म्हणत नाही. आणि खूप सुंदर असं गाव आहे उपवडे, तुम्ही देखील व्हिजिट करू शकता, बघू शकता. आंबा, फणस, काजू, हे कोकमचं ह्या गोष्टी सगळ्या इथं मिळत आहेत आणि खूप सुंदर असं वातावरण आहे, फ्रेश हवा मिळते. खरं म्हणजे माझ्या मागे बघत असाल हा आंबोलीचा I think डोंगर आहे. पण चला जास्त काय बोलत नाही. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तात्पुरती काळजी घ्या, मस्त मजेत राहा, हसत राहा, आनंदी राहा आणि कुटुंबाची काळजी घ्या. Tata, bye bye.